ऐकोया करी करी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. नको राहायजो तू बठी घर, चालना जातीन मौरे पोर. नको राहायजो तू बठी घर, चालना जातीन मौरे पोर. चाल फाटले टांग तू दप्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. जीव तोडी तोडी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. लागू नको देऊ तुले शायान दुख, करू नको हाई गोड चूक. गोड चूक करू नका बरं का, शायन दुख नका लावू द्या. काय शायमा द्या त्या दप्तर फेकी द्यावा ना, हो, मग उड्या मारायला जावा ना. अभ्यास कवाई करा ना, अभ्यास करी तरच माणूस मोठा होईल. लागू नको देऊ तुले दुख, शायन दुख, करू नको हाई घोड चूक. नाही तो हाकलशी, नाही तो हाकलशी लोकन ट्रॅक्टर, चाल शायामा चाल रे भास्कर, चाल शायामा चाल रे भास्कर, चाल शायामा चाल रे भास्कर. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण हे वाघीण दूध शे. आणि माणूस जो पेस ना तो गुरगुरच करी माणूस, शांत बठावणी. तो त्या संदर्भामा पुढलं एक कडवं शे. शिक्षण शे ना रे वाघीण दूध, माणूस पेताच करस गुरगुर. शिक्षण शे ना रे वाघीण दूध, माणूस पेताच करस गुरगुर. सांगी गयात, सांगी गयात साहेब बॅरिस्टर, चाल शायामा चाल रे भास्कर. ऐकोया करी करी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. आता आपला सगळासा मायबापनी परिस्थिती अतिशय गरिबीनी शे, नदारीनी शे. आपण जेमतेम येतस सर्वसाधारण, मी जसा शे तसा तुम्ही शेतस. पण हाई परिस्थिती जर आपले मायबापनी बदलावानी अशी, तर आपले शिक्षण घेणं फार गरजनं शे. तर या विषयानं पुढलं कडवं शे. माय बाप शेतस गरीब तुना, विचार कर तेसनी नदारीना. माय बाप शेतस गरीब तुना, विचार कर तेसनी नदारीना. शिकी लिखी, शिकी लिखी बन तू डॉक्टर, चाल शायामा चाल रे भास्कर. ऐकोया करी करी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. पुस्तक वाचानी लावा गोडी, पुस्तक वाचानी लावा गोडी, नाद मोबाईलना द्याना सोडी. चालूच असणार दिनभर. पप्पाना मोबाईल भेटना की चालना, गडी लटकी पडणार.
हे बदलाले पाहिजे. मोबाईल बघा, शैक्षणिक कामासाठी जेवढं तुम्हाला बघता येईल तेवढं बघा, त्याचा योग्य वापर करा. त्या अर्थाचंच हे कडवं आहे. पुस्तक वाचानी लावा गोडी, नाद मोबाईलना द्यावा सोडी. काय जागस येडा तू रातभर, चाल शायामा चाल रे भास्कर. ऐकोया करी करी सांगे भास्कर, चाल शायामा चाल, चाल रे भास्कर. आणि शेवटचं कडवं. खरं सांगस इजू नाना, मन नाव इजू नाना शे बरं का. खानदेशमा माले इजू नाना असं प्रसिद्ध नाव शे, बडा वळखत इजू नाना, धामणगावना इजू नाना असं. खरं सांगस भाऊ इजू नाना, तेनी तै मैले तुम्ही जाना. खरं सांगस भाऊ इजू नाना, तेनी तै मैले तुम्ही जाना. जिंदगी बनाडा, जिंदगी बनाडा पोरे ओ सुंदर, चाल शायामा चाल रे भास्कर. ऐकोया करी करी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. जीव तोडी तोडी सांगे मास्तर, चाल शायामा चाल रे भास्कर. भास्कर, शायामा येवान बरं, नाही तर नाही खरं. धन्यवाद.